कुरुंदवाड एसटी आगाराला भाडेवाढीमुळे 15% अधिक उत्पन्न. राज्य सरकारने एसटी महामंडळ तोट्यात जात असल्याने 25 जानेवारीपासून एसटी भाडेवाढ केली आहे. भाडेवाढमुळे आगार अंतर्गत येणाऱ्या गावांमधून तसेच लांब पल्ल्याच्या फेऱ्यांमधून 15% अधिक उत्पन्न मिळत असल्याची माहिती आगार व्यवस्थापक नामदेव पतंगे यांनी दिली आहे. कोरोनानंतर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाला उतरती कळा लागली होती. वर्षभर एसटी बंद असल्याने अनेक एसटी बस स्क्रॅप करण्यात आल्या होत्या, तर कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली होती. कोरोना काळानंतर एसटी हळूहळू पूर्वपदावर येत असतानाच राज्य सरकारने प्रवाशांना अनेक सवलती देऊन एसटीमधून प्रवास करण्यासाठी अनेक लाभाच्या योजना जाहीर केल्या. त्यामुळे प्रवासी मोठ्या प्रमाणात एसटीमधून प्रवास करण्याकडे वळाले. मात्र सवलतीच्या व लाभाच्या प्रवासामुळे एसटी महामंडळ आर्थिक डबघाईत येऊ लागलं. नुकतेच सत्तेवर आलेल्या महायुती सरकारने 25 जानेवारीपासून एसटी भाडेवाढीमध्ये वाढ केली. यामुळे कुरुंदवाड एसटी आगाराला पूर्वी 4 लाखाचे उत्पन्न मिळत होतं, आता 5 लाखाच्या आसपास अधिक उत्पन्न मिळत असल्याचे एसटी प्रशासनाकडून सांगण्यात आले. एकंदरीत भाडेवाढीनंतर कुरुंदवाड एसटी आगाराला 15% अधिक उत्पन्न मिळू लागलं आहे. दरम्यान आगार व्यवस्थापक नामदेव पतंगे म्हणाले, कुरुंदवाड एसटी आगारांतर्गत कमी अंतराच्या ग्रामीण भागात एसटी फेरे असल्यामुळे व लांब पल्ल्याच्या एकूण 8 फेरे असल्याने आगाराला अधिक उत्पन्न कमी मिळत आहे. लांब पल्ल्याच्या फेऱ्या वाढवल्यानंतर आगाराला अधिक उत्पन्न मिळू शकतं. एकंदरीत सुरुवातीलाच 15% अधिक उत्पन्न मिळाले असल्याने हे उत्पन्न समाधानकारक आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.